नमस्कार, परंपरा वस्त्रममध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी संक्रांतीनिमित्त ब्लॅक कलरच्या साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे खास तुमच्यासाठी. त्यातली कुठलीही साडी तुम्हाला आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचा आहे आणि साडी ऑर्डर करायची आहे. तुम्हाला बुकिंग नंबर डिस्प्ले होत असेल त्याच्यावरती ऑर्डर करायची आहे. ऑर्डर करताना काय रूल्स असतील ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतेच आहे, तरीही काही रूल्स लक्षात ठेवा की तुमचा पिनकोड आहे तो प्रॉपर टाका, म्हणजे साडी तुमच्याकडे व्यवस्थित येईल. यातल्या काही साड्यांमध्ये वेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत, त्यापैकी कुठला तुम्हाला कलर आवडला तर त्याचाही स्क्रीनशॉट मला पाठवला. आणि आता आपण वळूयात आपल्या ब्लॅक कलरच्या साडी कलेक्शनकडे. ही पहिली साडी आहे ती कांजीवरम काठामध्ये आहे. बघू शकता तुम्ही, गोल्डन आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे याला आणि सेल्फ बॉर्डरचा ब्लाऊज असणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. बघू शकता, खूप सुंदर असा पदर दिलेला आहे. साडी सॉफ्ट आहे आणि याची प्राइस जी आहे ती फक्त आणि फक्त 1650 फ्री शिपिंग आहे. त्यानंतर ही 2 नंबरची जी साडी आहे ती कॉपर आणि ब्लॅक कॉम्बिनेशन मध्ये आहे, इरकल बॉर्डर मध्ये, आणि याचा पदर सुद्धा कॉपर आणि ब्लॅक मध्येच आहे. खूप सुंदर असा पदर आहे. कॉपरची सध्या फॅशन आहे. पदर बघू शकता, खूपच छान असा पदर दिलेला आहे. पदर बघू शकता, खूप सुंदर असा पदर दिलेला आहे कॉपर आणि ब्लॅक मध्ये. सेल्फ मध्ये त्याचा ब्लाऊज पीस असणार आहे कॉपर आणि ब्लॅक मध्ये. ठीक आहे, साडीची किंमत आहे 1750 रुपये फ्री शिपिंग. साडी पुढची जी साडी येणार आहे ती ब्लॅक आणि पिंक कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि याचा पदर जो आहे तो कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, सुंदर असा पदर, पूर्ण उघडून दाखवते. सुंदर असं पिंक आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे. साडीची किंमत आहे 1850 रुपये फ्री शिपिंग. या साडीमध्ये बाकीचे कलर्स पण अवेलेबल आहेत, ते जर बघायचे असतील तर मी त्याचे कलर्स पुढे टाकून देईन व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्की बघा. त्यातली पण कुठलाही कलर तुम्हाला आवडला तरी सेम रेंज राहणार आहे साडीची 1850 रुपये फ्री शिपिंग. साडीचं सूत पण खूप छान आहे, साडीचं कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. किंमत आहे 1850 रुपये फ्री शिपिंग. त्यानंतर जी साडी आहे नारायणपेठ बॉर्डर असणारी, खूप सुंदर अशी चिंतामणी कलरची बॉर्डर आहे याला आणि गोल्डन कलरचे बुट्टे आहेत. या साडीची प्राइस आहे 1850 रुपये फ्री शिपिंग. याचा पदर बघितला तर नारायणपेठ स्टाईलमध्ये पदर आहे. कॉम्बिनेशन खूप छान आहे. याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. साडीची किंमत आहे 1850 रुपये फ्री शिपिंग. 1850 रुपये फ्री शिपिंग. साडी सॉफ्ट आहे, नेसल्यावरती छान बसणार आहे. ऑर्डर करायची असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढून पाठवा. यातले कलर सुद्धा अवेलेबल आहेत. त्यातले कुठले कलर्स आवडले तर तेही मला स्क्रीनशॉट काढून पाठवले तरी चालतील. हा जो चिंतामणी कलर आहे याच कलरमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. तुम्हाला जरी साडी हवी असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. यातले दुसरे कुठले कलर्स हवे असतील तर त्याचाही स्क्रीनशॉट मला पाठवा. साडी कशी ऑर्डर करायची त्याचं डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते एकदा वाचून घ्या आणि त्यानुसार साडी ऑर्डर करा. यानंतरच्या ज्या दोन साड्या आहेत त्या आहेत चंद्रकोर बुट्टीमध्ये आणि पैठणी बॉर्डरमध्ये. कॉन्ट्रास्ट आहे, याला रेड कलरचा आहे आणि याचा जो पदर आहे ना तो खूप सुंदर आहे, त्यामुळे साडीची ग्रेस वाढणार आहे. जो सुंदर असा कॉन्ट्रास्ट नथ पैठणीचा पदर सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. खूप साडी सुंदर दिसणार आहे नसल्यावरती. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. तशीच ती दुसरी जी साडी आहे ती कॉन्ट्रास्ट नाहीये, पूर्णपणे ब्लॅकमध्ये, फक्त त्याचा जो पदर आहे तो कलरमध्ये आहे. सुंदर असा पदर आहे आणि त्याला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ब्लाऊज पण रेड आहे. खूप सुंदर दिसणार आहे ही साडी नेसल्यावरती. ही साडी जर तुम्हाला आवडली असेल, ऑर्डर करायची असेल तर याचा स्क्रीनशॉट आणि जी पेमेंट हे नक्की नक्की मला पाठवा. आणि त्याची प्रोसिजर काय आहे ऑर्डर करायची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, ती सगळ्यांनी बघून घ्या एकदा. सुंदर असा पदर आहे आणि त्याला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ब्लाऊज पण रेड आहे. खूप सुंदर दिसणार आहे ही साडी नेसल्यावरती. ही साडी जर तुम्हाला आवडली असेल, ऑर्डर करायची असेल तर याचा स्क्रीनशॉट आणि जी पेमेंट हे नक्की नक्की मला पाठवा. आणि त्याची प्रोसिजर काय आहे ऑर्डर करायची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, ती सगळ्यांनी बघून घ्या एकदा. त्यानंतर ही जी साडी आहे ती पैठणी बॉर्डरमध्येच आहे, पण सेल्फ बॉर्डर आहे. मगाशी जी दाखवली नथ पल्लूची, मगाशी जी दाखवली नथ पदरची, ती सेम फक्त सेल्फ बॉर्डरमध्ये आहे, गोल्डन आणि ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये. आणि यालाही नथीची डिझाईन आहे पदराला. हा जो आहे तो याचा पदर आहे सुंदर असा रेडमध्ये. खूप सुंदर दिसणार आहे ही पण साडी नेसल्यावरती. ही जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की आणि नक्की मला दोन्ही साड्या ज्या बघितल्या नथ पदरमध्ये, त्या दोन्ही साड्यांची किंमत आहे 1950 रुपये फ्री शिपिंग. फक्त आणि फक्त 1950 रुपये फ्री शिपिंग. सुंदर आहे. नक्की ही साडी ऑर्डर करा. नथ पदर पैठणी विथ चंद्रकोर बुट्टी, खूप सुंदर कलेक्शन आहे. कलर्स पण अवेलेबल आहेत. जर त्यातले कुठले कलर्स तुम्हाला आवडले तर त्याची रेंज ही सेम राहणार आहे, 1950 रुपये फ्री शिपिंग फक्त. साडी आहे ती खास संक्रांतीसाठी लॉन्च झालेली साडी आहे. चंद्रकोर पैठणीमध्येच आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, कडियाल बॉर्डर आहे याला आणि याचा पण पदर सुंदर आहे, सॉफ्ट आहे साडी. हे बघा, बघू शकता याचा पदर छान आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज येणार आहे ह्याला. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 2050 रुपये फ्री शिपिंग.
या साडीचं सूत पण खूप सुंदर आलेलं आहे. ही जी साडी आहे ती ॲक्च्युली माझ्याकडे आलेली आहे, परंतु व्हिडिओ करायचा राहून गेलेला होता, त्यामुळे याचे फोटोज टाकती आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांचे जे संक्रांतीसाठी लागणारे ड्रेस असतात पैठणी पॅटर्नमधले, मुलांचे आणि मुलींचे दोन्हीही आपल्याकडे अवेलेबल आहेत, तेही तुम्ही मागवू शकता. तसेच 2, 3, 4 आणि 5 नंबरच्या साड्यांमध्ये कलर्स अवेलेबल आहेत, ते ह्याच व्हिडिओच्या शेवटी मी अटॅच केलेले आहेत, ते नक्की पहा.
या सगळ्या साड्या मी आतापर्यंत ज्या दाखवल्या तुम्हाला पैठणी बॉर्डरमध्ये, या खास मकर संक्रांतीसाठी आलेल्या साड्या आहेत ब्लॅक कलेक्शनमध्ये. या साड्या या एकापेक्षा एक सुंदर आहेत, फॅब्रिक चांगलं आहे आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये आपण तुम्हाला देतोय. तर तुम्हाला यातली कुठलीही साडी आवडली असेल तर नक्की मला स्क्रीनशॉट करून पाठवा. साडी ऑर्डर करायची प्रोसिजर जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसत असेल त्याच्यावरती त्या नंबरवरती साडी ऑर्डर करायची आहे. त्याचप्रमाणे लहान मुलींचे जे ड्रेस असतात पैठणी डिझाईनमध्ये किंवा मुलांचे जे ड्रेस असतात धोतीमध्ये, तर ते सुद्धा अवेलेबल आहेत खास संक्रांतीसाठी. जर कुणाला तेही ऑर्डर करायचे असतील तर नक्की सांगा. पुढे मी त्याचे पॅटर्न्स जे आहेत ते व्हिडिओला अटॅच करते, तेही सगळ्यांनी बघून घ्या. आणि यापैकी कुठली साडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की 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 ऑर्डर करा. धन्यवाद.